सर, मी माझ्या पप्पाला धरत होती, घेऊन जाऊ नका, तर मला 10-12 जरा पोलिसांनी मला धरलं. माझी कपडे फाडली ती, मला कुठं कुठं बी तिने हात मीत लावलाय. मी म्हणले मला पेट्रोल टाकीतलं सगळ्या अंगात माझी आग होती, मला झटू नका. माझ्या बापाला मारता मारत मारत सगळ्या जणांनी नेलं. मी पाय धरून चिटकल्यावर सर माझ्या पोटावर तिने लात घालून मला बाहेर पाडलं ते.
कोण लाथा घातल्या नेमकं?
पोलिसांनी घातले ते सर.
महिला पोलीस होत्या का?
महिला नाही, गडी होते. जीन्सांनी लात घातले ते सर.
सिजर कधी झाले?
सिजर दादा आता माझे दोन पोर आहेत ते.
कोकणे
दोन सिजर झाले ते सर. माझे मला कुत्र्याने मारले, सगळं अंगावर मारलं सर. दवाखान्यात चालू होती, हात पाय माझे कापतात ते, मला दवाखान्यात सगळं तुम्ही जाऊ दिलं नाही. मला मग आम्हाला म्हणलं दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला तिथल्या तिथं जेलमध्ये टाकणार आहे म्हणले ते आम्हाला.
करून ढकलून आम्हाला बाहेर काढले. दवाखान्यात जाऊन दिले नाही. जेलमध्ये टाकन तुम्हाला असं बंदुका फायरिंग दावत होते, आम्हाला भीती घातली नाही तर आम्हाला बसू लावलं.
आमचे हात पाय कापतात ते सर, बिगर अन्न पाण्याचे. बिगर बिगर अन्न पाण्याचे आणि आमची लेकरं बाळ बसले ते सर.
जाऊ दिलं नाही बाहेर.
आमचे हात पाय कापते ते, आम्हाला जेवण सगळं उद्यापासून जेवण नाही ते.
कुठं जाऊन दिलं नाही बाहेर आम्हाला. इथं आम्ही अजून जेवण नाही पोटाला, पाणी नाही आमच्या लेकरा बाळांना.
सगळे आमची लेकरं पोलिसांनी मारून मारून लावले ते.
काय नाही तर अशी लेकरं आमची रडत्यात, पडत्यात, बसत्यात तिथं उन्हातान्हाची घरं पाडली आमची.
आमची 4-5 जण आणि आम्हाला भेटले नाही ते. आमची गडी पळाली, आमची गडी पोर आम्हाला काही भेटले नाही ते.
काय सर, आमचे अन्याय कोण घेत का नाही? आमची हेलेवाट कोण घेत का नाही? आमचं कोण आहे का नाही? असलं घर पाडायची आमची लेकरं बाळ आमची अशी वनाला पाडायची उन्हात पावसा पाण्यात. आम्ही कसं करायचं नेमकं? आमची कोण तक्रार घेत का नाही? आमचं काय आहे नेमकं असलं? आमची हीच नाही तर का माणसं नाही तर का कोणी काय काही करणार नाही तर?